नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपण आजचा विषय घेतलेला आहे सोयाबीनमध्ये शेवटच्या अवस्थेमध्ये कोणत्या बुरशीनाशकाचा वापर करायला पाहिजे त्याच्याविषयी मी बोलणार आहे. कारण की बरेच जणांचे असे सुद्धा कमेंट असते की शेवटच्या अवस्थेमध्ये एखादं साधं बुरशीनाशक घ्यायला पाहिजे का एकदम स्टँडर्ड बुरशीनाशक घ्यायला पाहिजे. कारण की जी शेवटची अवस्था आहे ती आता तुमची एकदम टर्निंग पॉईंट तुम्हाला म्हणायला काही हरकत नाही. टर्निंग पॉईंट म्हणजे जसं की क्रिकेटमध्ये जसे सुपर ओव्हर असते तसंच आता ही शेंग अवस्था म्हणजे आता तुमची एकदम टर्निंग पॉईंटला तुम्ही आता आलेले आहात. तर अशामध्ये तुम्हाला एकदम स्टँडर्ड बुरशीनाशक त्या ठिकाणी वापरायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मी याच्या अगोदरसुद्धा सांगितलं होतं की BSF कंपनीचं प्रॅक्झर हे बुरशीनाशक एकदम जबरदस्त आहे आणि त्याचा रिझल्ट साधारण 20 ते 25 दिवस तुम्हाला त्या ठिकाणी मिळतो. जर तुम्हाला असं वाटत असेल की एवढी आमची खर्च करण्याची हे नाही, ताकद नाही आहे, तर तुम्ही जे मार्केटमध्ये सुमिटोमो कंपनीचं हरू आहे किंवा मग सुमिटोमो कंपनीचं स्वाधीन आहे, हे जे बुरशीनाशक आहे हे बुरशीनाशक तुम्हाला साधारण 8 ते 10 दिवसापर्यंतच फक्त रिझल्ट देऊ शकतात. परंतु ज्यांचे KDSचे जे वाण आहेत साधारण 105 110 दिवसाचे वाण जे आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला हाय लेवलचंच बुरशीनाशक वापरावं लागेल. कारण की हे जे पिकं आहेत KDSचे हे थोडेसे नाजूक आहेत आणि याला चांगल्या क्वालिटीचे बुरशीनाशक जर तुम्ही वापरले तर पिकाची क्वालिटी त्याचबरोबर उत्पादन वाढण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. आणि जे हरू जे आहे साधारण तुम्हाला 8 ते 10 दिवस तुम्हाला फक्त रिझल्ट देईल ते. परंतु आता ही शेवटची अवस्था म्हणजेच तुम्ही एकदम मोक्याच्या याच्यामध्ये आहात, तर तुम्हाला या ठिकाणी चांगले बुरशीनाशक वापरणं आवश्यक आहे. थोडंफार पैशाचं तर तुम्ही बघत बसाल तर तुमचं उत्पादनामध्ये बरेच प्रमाणामध्ये घट येऊ शकते. कारण की आता समोरच्या महिन्यामध्ये बरेच भागामध्ये, आमच्या भागामध्ये तर सप्टेंबरमध्ये धुवारी मोठ्या प्रमाणात पडत असते, तर आपल्या भागातसुद्धा धुवारी पडत असेल सप्टेंबरमध्ये, तर धुवारीचा फटका मोठ्या प्रमाणामध्ये पिकाला बसू नये यासाठी स्टँडर्ड बुरशीनाशक तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचं आहे. कारण की हे जे बुरशीनाशक आहे तुमच्या पिकाला एकदम क्वालिटी ठेवण्याचं काम हे बुरशीनाशकामध्ये आहे. त्याच्यामुळे शेवटची फवारणी तरी मला वाटते बाकीच्या गोष्टीमध्ये खर्च करण्यापेक्षा, जसं की तुम्ही विद्राव्य खत, टॉनिक हे जे वापरत असताल त्याच्यामध्ये खर्च न करता केवळ बुरशीनाशक आणि कीटकनाशक या दोनमध्ये जर तुम्ही पिकाची जी व्यवस्थित काळजी घेतली तर उत्पादनामध्ये जे आहे ते नक्कीच फायदा होईल. तर आता तुम्ही ठरवायचं आहे थोडंफार खर्च जास्त करायचा का आहे त्याच्यामध्ये समाधान मानायचं. कारण की जर तुम्ही टार्गेट ठेवून जर नियोजन करत असाल कोण्याही पिकाचं की एवढं उत्पादन आपल्याला झालं पाहिजे, त्यानुसार जर तुमचं नियोजन असेल तर तुम्ही, मी तर म्हणेल तुम्ही प्रॅक्झरशिवाय बाकी बुरशीनाशक वापरू नका. जर तुम्ही आहे त्या गोष्टीमध्ये समाधान असाल की एवढं होईल तेवढं होईल उत्पादन आपण बघून घेऊ, तर त्या ठिकाणी तुम्ही हरूचा वापर करू शकता. परंतु मला असं वाटतं की चांगलं बुरशीनाशक तुम्ही त्या ठिकाणी वापरलं पाहिजे.